सारदा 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 म्हणजे चुलती, सारदा म्हणजे हा मग चुलती मध्ये काय म्हणलं, सारदा म्हणजे सरस्वती. आणि साहेब सरस्वती नाही काय काम आहे, काय नाही नामदेवाच्या जीभेवर जाऊन बसायचं. आणि नाही तुमच्या बसते माझ्या घरानं नामदेवाच्या जीभेवर जाऊन बसायचं, कारण नामदेवाला आयुष्य 82 वर्ष, आयुष्य किती, आणि त्याच्या आत 100 कोटी पूर्ण करायचे काम माझं. सगळे माणसं घरातले नामदेवाचे घरी 14 जण स्मरती हरी, आणि ही एक दाशी जणी वेडी पिशी दाशी राधाई गोणाई दोघी सासू सुना रामा नामा बापलेका. हे सगळे अभंग लिहायला बसले. आता माणसं बी राहिले, आता हम दो हमारे दो, पहिले दो जाने दो, दादा दादी फेक दो. लक्षात आलं का नाही? गोयम कोटा डायरेक्ट जागलीवर. आता मराठी सांगू का, आपल्याकडे दोनच तोंड आणि खिचडी बोंड. लक्षात आलं का नाही? म्हणजे दोघच नवरा बायको, बाकी काही घेणं देणं नाही. बोंड वेगळे आणि भजी वेगळे असते. हा, हे आनंद महाराजाच्या हे यांच्या घरी होतेच ना, त्याला भजी म्हणायचे, तोंडात टाकले की विरघळते. लक्षात यायला लागले का नाही? आणि आपल्या बाया करते त्याला बोंड म्हणायचे, ठोंब्याला बी फोडा फुटतच नाही तरी त्याला बोंड म्हणायचे, बोंड. लक्षात आलं का नाही? आता बघा सगळे माणसं अभंग लिहायला बसले. 82 वर्षे जीवन नामदेवराय जगले, स्वतः देव बसला. आणि अभंग कोण बसला? स्वतः देव बसला. अभंग पूर्ण झाले 96 कोटी. किती झाले महाराज? 96 कोटी. प्रतिज्ञा कितीची? 100. आणि राहिलेले अभंग.